तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी अक्षराची तयारी झालेली आहे. तर मित्रांनो, अक्षरा तयार झाले, मी तयार झालोय, श्राव्या, जिजा सर्व तयार झालेले आहेत, फ्रेंड्स आलेले आहेत आणि काय आमचे प्रमुख पाहुणे देखील दिव्यावरून आलेले आहेत.
आणि
तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आणि नको दे.
तर नमस्कार मंडळी, mikokankaranil आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो.
हे कॅडबरी मोडला तिने.
आज जिजाचा_वाढदिवस आहे आणि जिजाचे सर्व फ्रेंड्स आज आलेले आहेत.
इथे ठेवतो.
तर जिजा कोण आहे?
आरू आली बघ.
आरू आले, अजून कोण कोण आले?
नाव सांग, नाव सांग.
गार्गे आले, हा, आणि ही काय नाव हिचं?
गार्गी आणि हा श्रावणी
श्रावणी पण आले आणि ही श्रद्धा आले,
आणि श्रद्धा आणि श्राव्या मोठी आली आणि आर्या मोठी आली, पती आलं,
हा, आणि पेतीक आले. तर सर्व फ्रेंड्स आलेले आहेत आणि आता आम्ही
दादा बोलली दादा पती बोललाय, सायकल पण बोलला.
व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. तर जिजाचा चौथा वाढदिवस आहे, 4 वर्षे पूर्ण झाली आणि 12 वाजल्यानंतर 5वं वर्ष चालू होईल. तर आरू लय टेन्शनमध्ये आहे, कधी केक कापतायत असं तिचं झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही दिलेल्या शुभेच्छा त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
तुझा तिला नाही.
व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामच्या माध्यमातून माझ्या लाडक्या लेकीला म्हणजेच माझ्या जिजाला दिलेल्या शुभेच्छाच्या माझ्यापर्यंत पोचल्या आणि सर्वांचे खूप खूप आभार.
वड वड खाली. असं असं.
मी सर्वांचा नक्कीच ऋणी राहीन. मित्रांनो, व्हिडिओमध्ये राहा, स्किप करू नका.
कोण
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत व्हिडिओ पोचवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत राहीन. चला तर आता आम्ही सुरुवात करतोय केक कापायला. तर आता आमची पुढची तयारी कशी आहे बघूया. घरीच मी डेकोरेशन केलेलं आहे, मागं कसं दिसतंय व्यवस्थित आलेलं आहे ना. मी करणार म्हणजे व्यवस्थितच असणार, त्याच्याबद्दल काय प्रश्नच नाही.
आणि पप्पानी उगवले.
आणि जिजा, तुझा आज चौथा वाढदिवस आहे आणि सर्वांना हाय कर, सर्वांना thank you बोल.
Thank you.
Thank you.
Welcome. माझा वाढदिवस तुझं नाही.
हा तर ठीक आहे, त्याचं नाही आहे, तिचं नाही आहे. तर सर्वांना thank you बोल व्यवस्थित.
Thank you.
Thank you जिजाला ही पण बोलते
Thank you. Thank you.
Thank you. तर चला Cake कापूया आता.
चला, thank you.
चला, एक उभी राहा.
तर जिजाच्या वाढदिवसाला आता सुरुवात होणार आहे.
सावे उभी राहा, उभी राहा तिथं. हिच्या बाजूला तिथं राहा.
3 केक आलेले आहेत.
हिच्या बाजूला राहा उभी, बाबांच्या इथं राहा. राहा.
हा केक स्पेशल आहे, काकाने आणलेला आहे दिव्यावरून डायरेक्ट. केक इथंच घेतला आहे पण ते दिव्यावरून आलेत. आणि दिलीपने कपडे घेतलेत बघा कसे मॅचिंग सेम कलर. आणि आमची अशी तयारी झालेली आहे. आणि आजचे प्रमुख पाहुणे कापकाका आहेत. चला सुरुवात करूया. नाही मी काढत आहे.
दादाच्या बर्थडे येणार आहेस तू?
नंतर लगेच.
वीस तिचे पण. नाही, लई मजा करतो. सगळी येतात ती मामा बिमा आहेत ना ती पोरं. बाबा तो पोरगा तर ऐकत नाही अजिबात.
चार झाले, चार बाय बाय परत परत नको नाही तर करू.
अक्षरा सावेला उभा, सावेला चालेल.
हा
साव्याला करू दे, करू दे ना.
करते बा.
ये ये.
इकडे की लागतोस कुठं?
कर बघ, कर बघ.
इथे की पुढं?
जा जा तुला जायला.
हेच बघ कसं बसले त्याने.
इडी इडी उपाय प्रेक्षक.
ए
अरे का बोला, अरे वा वा नमस्ते.
नमस्ते
या या, अरे बस एवढे एवढे पोरं
कशाला बस, आम्ही बसले राव.
मनाने नाही आला काय? हो.
जा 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 पाठीमागं.
तर
नाही आता कधीपासून नाही आला.
इकडे इथं थांब, हे थांब, इथे इकडे इकडे. हा हे घे.
ए साव्यान जो लिपस्टिक लावला नाही बघ.
इकडे जिजा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Jija. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you.